आणि देवेंद्र फडणवीस यांनी एक्स पोस्ट केलेली आहे. त्यांनी महाराष्ट्राचं अभिनंदन केलंय. महाराष्ट्रात विक्रमी परकीय गुंतवणूक आली त्या संदर्भात त्यांनी एक्स पोस्ट करत त्यांनी संबंधित खात्याचं अभिनंदन केलं. 2024-25 मध्ये देशाच्या 40% इतकी गुंतवणूक महाराष्ट्रात आली असं फडणवीस म्हणाले. आणि गेल्या वर्षीपेक्षा ही वाढ 32% आहे. राज्यामध्ये परकीय गुंतवणुकीचा टक्का गेल्या वर्षीच्या तुलनेत चांगलाच वाढलेला आहे आणि राज्यामध्ये ही विक्रमी परकीय गुंतवणूक आलेली आहे. देशातल्या एकूण गुंतवणुकीच्या 40% परकीय गुंतवणूक ही एकट्या महाराष्ट्रात झाली आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांनी एक्स पोस्ट करत या संदर्भात माहिती दिली आहे आणि महाराष्ट्राचं अभिनंदन केलं आहे. महाराष्ट्रातले उद्योग बाहेर गेले म्हणून विरोधकांकडून सातत्यानं सत्ताधारी टीकेचं लक्ष होत होते. मात्र आता परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात येते आणि देवेंद्र फडणवीस यांनी एक्स पोस्ट करत त्याची माहिती दिली आहे.